पावसाने भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले तर टोमॅटो, बटाटा, गवारी याचे दर तेजीत आहेत. सध्या पावसाने जोरदार हजेरी लावण्याला सुरुवात केली असून भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले. शेतात पाणी साचून राहिल्याने शेतकऱ्यांना भाजी काढता येत नाही. यावर काही भाज्या कुजून जाण्याचा धोका आहे. टोमॅटोचा 70 ते 80 रुपये दर असून बटाटा आवक कमी असल्याने 40 रुपयावर स्थिर आहे. कांदाही चांगला प्रतीचा 40 रुपयावर आहे. कोथिंबीर, पालक, दोडका, भेंडी या भाज्या परवडणाऱ्या आहेत. आवक कमी असल्याने गवारी, बटाटा, टोमॅटो, वांगी याचे दर वाढले आहेत. मंगळवारी पावसाने कुपवाडमधील आठवडा बाजारात वांगी स्वस्त मिळाली. पावसाची संततधार सुरू असल्याने आठवडा बाजारात ग्राहकांची गर्दी कमी आहे. त्यामुळे भाजीपाला विक्रेत्यांना माफक नफा मिळत आहे. प्रसंगी तोटाही सहन करावा लागत आहे.
त्यामुळे आता इतके दिवस झालं पाऊस लागलाय. पावसामुळे शेतकऱ्याला आत जाता येईना आणि मालाचं आवक एवढी वाढलेली आहे. आज मुंबईला पाणी आल्यामुळं गाड्या जाईनात, कोकणला बी कोण जाईनात आणि माल सगळा मिरज मार्केट, कुरुंदवाड मार्केट आणि जयसिंगपूर मार्केटला माल, कोल्हापूरला माल असं गच्च भरलेला आहे. शेतकऱ्याची नुकसान व्हायला लागली आहे. शेतकऱ्यानं कवडीची किंमत आता झाली वांग्याची.
वांगी आणली होती.
काय
वांगी संपली.
आणि वांग्याचं जर कोण भाजीपाल्याला म्हणून कोणी विचारणार, पालेभाजी तर सगळी आता कुजून जायला लागली आहे रानात आणि शेतकऱ्याची एवढी नुकसान व्हायला लागली आणि व्यापाऱ्याची बी नुकसान व्हायला लागली आहे.